नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen police भरती पीवायक्यू सिरीजमध्ये आपल्या ठिकाणी स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पुणे शहर म्हणजे या संदर्भात कुणी अर्ज करावा या संदर्भात या ठिकाणी आपण संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. पहिला व्हिडिओ आपण या ठिकाणी मुंबई शहर संदर्भात कुणी अर्ज करावा या संदर्भात पूर्ण डिटेल या ठिकाणी आपण ऑलरेडी चॅनलला अपलोड केला आहे. जे कोणी पाहिलं नसेल त्यांनी या ठिकाणी पाहून घ्या. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ आणि पूर्ण जी केचे जे काय असतील, जी के मराठी असेल या संदर्भात पूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड चॅनल अपलोड करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी आपण अर्ज कोणी करावा या संदर्भात पुढे पाहू. या ठिकाणी ॲडव्हर्टाइज ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी पाहू. बघा या ठिकाणी काय आलेले पुणे शहर या संदर्भात ठिकाणी काय आले किती तारखेला एकोणतीस दहाला ॲडव्हर्टाइज झाली. त्यातलं जागा या ठिकाणी आपण पोलीस शिपाईसाठी पाहतो. या ठिकाणी बघा टोटली किती आहेत, सतराशे तेहतीस या ठिकाणी जागा आहेत. किती आहेत, सतराशे तेहतीस या ठिकाणी जागा आहेत. बघू शकता तुम्ही कुठे आहेत, पुणे शहरसाठी आहेत. सतराशे तेहतीस जागा आहेत पूर्ण. या ठिकाणी तुमच्या सर्वसाधारणसाठी किती आहेत बघा. या ठिकाणी सर्वसाधारणसाठी किती आहेत, पाचशे अठरा जागा आहेत बघा. महिलासाठी तीस टक्के आरक्षण असेल किती आहेत, पाचशे एकवीस जागा या ठिकाणी आहेत. लक्षात घ्या. पुढं खेळाडूसाठी किती आहेत, सत्याऐंशी. प्रकल्पग्रस्तासाठी सुद्धा या ठिकाणी सत्याऐंशी जागा आहेत. भूकंपग्रस्तासाठी या ठिकाणी बघा किती चौतीस जागा या ठिकाणी भरपूर जागा अशा आहेत. नंतर माजी सैनिकासाठी सुद्धा या ठिकाणी बघा दोनशे साठ जागा, भरपूर जागा माजी सैनिकासाठी या ठिकाणी बघा सुवर्ण संधी या ठिकाणी आहे. लक्षात घ्या. ठिकाणी अंशकालीन पदवीधरासाठी या ठिकाणी किती आहेत बघा या ठिकाणी सत्याऐंशी जागा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी पोलीस पाल्य यांच्यासाठी बावन्न जागा, यांच्यासाठी सुद्धा भरपूर जागा साठी पाल्यासाठी यांच्यासाठी आहेत बघा या ठिकाणी. नंतर पुढे ठिकाणी सत्याऐंशी जागा या ठिकाणी कोणाला गृह संरक्षक दल <clears throat> total असं किती सतराशे तेहतीस जागा या ठिकाणी. मुंबई नंतर सर्व इतिहासामध्ये सर्वात जास्त पुण्याच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त जागा मुंबई नंतर म्हटलं तर पुणे शहराला या ठिकाणी आलेल्या आहेत. लक्षात घ्या या ठिकाणी. त्यामुळे फॉर्म भरताना तुम्ही या ठिकाणी सुवर्ण संधी आहे तुम्हाला पुण्याला फॉर्म भरण्याची बघा या ठिकाणी. तर पुढे या ठिकाणी बघू आपण पुणे शहराला अर्ज कोणी करावा या ठिकाणी आपण याच पाहत आहोत. तर मुंबई नंतर सर्वात जास्त जागा आहे सतराशे तेहतीस, म्हणजे मुंबई किती येते का अडीच हजार जागा किती आहेत, कमीत कमी किती मिनिमम अडीच हजार जागा कुठे आहेत या ठिकाणी तुमच्या मुंबईसाठी जास्तीत जास्त जागा आहेत. तर पुण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. लक्षात घ्या. आजपर्यंत एवढ्या इतिहासामध्ये जागा नव्हत्या. पुढे पाहा ठिकाणी पुणे शहर कुणी अर्ज करावा किंवा करू नये या संदर्भात आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. तर पुणे शहरचा पॅटर्न कसा असेल, त्याचे एक्झाम पॅटर्न कुठला असेल, मेरिट लेखी असं पूर्ण ठिकाणी डिटेल आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी काम होऊ शकतं, कुणाचे होऊ शकते काम या ठिकाणी, म्हणजे भरती फिक्स कुणा कुणाची होऊ शकते काय नाही सुद्धा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी पहा तुम्ही आपल्याला कास्टच्या जागा या ठिकाणी काय ते सर्वात मोठा त्यावर तुमचा फॅक्टर ठरणार आहे बघा या ठिकाणी. तर सर्वांनी आपल्या कास्ट जागा कोणत्या आहेत काही ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुम्ही पहिले जे काय घेतले ते मी पॉज करून त्या ठिकाणी आपल्या सर्वसाधारण असतील, महिला असेल, आपापल्या ह्याच्यानुसार कॅटेगरीनुसार काय करा, कास्टच्या जागा तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. त्या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी कास्टच्या जागा पाहत नाही, डायरेक्ट काय करतात ओपनच्या जागा पाहून या ठिकाणी बरेच विद्यार्थी काय ठिकाणी काय करतात जागा पाहतात आणि काय करतात फॉर्म भर भरण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी बरेच विद्यार्थी काय काही ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी काय होते चुकून जाते की या ठिकाणी काय होतं की आपण फक्त ओपनच्या ज्या ठिकाणी जागा न पाहता या ठिकाणी आपल्या कास्टच्या जागा सुद्धा त्यांनी पाहणे गरजेचे आहे, कारण ते आपल्या हक्काच्या जागा या ठिकाणी महत्वाच्या असतात, लक्षात घ्या. ग्राउंडच्या ठिकाणी बघा जे काय असेल ग्राउंडच्या ठिकाणी तुमचं पंचेचाळीस प्लस मेरिट आणि लेखी किती असेल तुमचं नव्वद प्लस लेखी असेल तर ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही या ठिकाणी काय फॉर्म भरू शकता. ग्राउंड किती पंचेचाळीस प्लस आणि लेखी नव्वद प्लस जर असेल, फिक्स जर असेल ज्यांचा म्हणजे ज्याची त्याच्या आमच्या आपल्या क्षमता ओळखून त्यांनी या ठिकाणी ज्या त्या कॅटेगरीनुसार ठिकाणी फॉर्म भरणे गरजेचे राहील, लक्षात घ्या. आणि आपल्या क्षमता प्रत्येकाने ओळखल्या पाहिजेत, म्हणजे कास्टच्या जागा पाहून फॉर्म भरावे. पुढे पाहा ठिकाणी <clears throat> फक्त ओपनला चांगल्या जागा आहेत म्हणून या ठिकाणी फॉर्म भरू नका, लक्षात घ्या. म्हणजे कास्टच्या जागा या हक्काच्या आपल्या कशा असतात, जे सांगितलं हक्काच्या जागा असतात, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी पुणे शहरचा पॅटर्न कोणत्या पद्धतीने आहे बघा. पुणे शहर, पुणेचं ग्राउंड शिवाजीनगर, कुठं शिवाजीनगर मुख्यालय येथे काय ग्राउंड होणार आहे, लक्षात घ्या. जे काय जे काय पोलीस मित्र आहेत त्यांच्या मित्राच्या ह्याच्यातून काय आपल्याला या ठिकाणी ही माहिती मिळाली की कुठं ग्राउंड होणार तुमचं पुणेचं ग्राउंड या ठिकाणी शिवाजीनगर मुख्यालय ग्राउंड येथे होणार आहे, लक्षात घ्या. ह्या वर्षी जागा जास्त असल्यामुळे फक्त शिवाजीनगर येथेच न होता इतर ठिकाणी सुद्धा म्हणजे काय एकाच ठिकाणी न होता अजून दोन तीन ठिकाणी या ठिकाणी ग्राउंड घेण्यात येणार आहे असे या ठिकाणी या सूत्राकडून माहिती समजलेली आहे, लक्षात घ्या ठिकाणी. पुढे कारण असे की दोन ते तीन लाख या ठिकाणी अर्ज येणार, जागेनुसार बघायला गेलं तर या ठिकाणी अर्ज सुद्धा मुंबईनंतर सर्वात जास्त पुणे या ठिकाणी येणार आहेतच, लक्षात घ्या या ठिकाणी. म्हणून शिवाजीनगरचं ग्राउंड पूर्णपणे अजून दुसरं महत्वाचं काही ठिकाणी डिजिटल ग्राउंड असणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी चिप असणार आहे तुमच्या सोळाशे असेल मीटर किंवा आठशे मीटर महिलांसाठी ते असेल जे असेल तुमचं शंभर मीटर यासाठी या ठिकाणी तुमचं चिप येते चिप असणार आहे, लक्षात घ्या या ठिकाणी, ते सुद्धा लक्षात घेणे गरजेचं आहे. पुढे स्पर्धा याच्या ठिकाणी काय मुंबई सारखीच असणार आहे, कारण मुंबईनंतर सर्वात जास्त जागा कुठे आहे ते पुणे या ठिकाणी असणार आहेत. पुणेपेक्षा मुंबईपेक्षा थोडे अर्ज कमीच येतील, पण स्पर्धा इथे भरपूर असणार आहे, लक्षात घ्या या ठिकाणी जागा त्या मापाने भरपूरच आहेत. पुढे लेखीला पात्र होण्यासाठी पुरुषां पुरुषांसाठी अत्यंत महत्वाच्या ठिकाणी गोष्टी आहेत, लक्षात घ्या या ठिकाणी. पुणे विद्यार्थ्यांनी काय पुण्याच्या विद्यार्थ्यांसाठी या वर्षी ठिकाणी खास सुवर्ण संधी आहे, म्हणजे प्रॉपरचे विद्यार्थी आहेत बघा ठिकाणी त्यांना इथे भरण्यासाठी खास सुवर्ण संधी, कारण भरपूर जागा अशा आहेत मुंबई पुण्याचे जे प्रॉपर विद्यार्थी असतील त्यांना. आज आपण येथे पुणेच पाहत आहोत, मुंबईचा आपण ऑलरेडी या ठिकाणी चॅनलला टाकलेलं, जे कोणी पाहिलं नसेल त्यांनी बघून घ्या. पुढे ग्राउंडचे मेरिट या ठिकाणी बघा महत्वाच्या ठिकाणी मेरिट पुरुषांसाठी एक्केचाळीस प्लस या ठिकाणी ग्राउंडचं मेरिट आणि ओपनचं किती असेल त्रेचाळीस प्लस, म्हणजे ग्राउंड या ठिकाणी असतील तर या ठिकाणी आपापल्या क्षमता ओळखून या ठिकाणी काय त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरणे गरजेचे आहे, लक्षात घ्या त्या ठिकाणी.
तर पुढे पहा या ठिकाणी लेखीसाठी पेपर प्रत्येक वर्षी कसा असतो या ठिकाणी बघा. इकडे कधी सोपा असतो, कधी अवघड असतो. गेल्या वर्षी किती एकशे तेहतीस पर्यंत या ठिकाणी काय म्हणजे नेहमी चेंज राहतो, फिक्स या ठिकाणी पॅटर्न नसतो, लक्षात घ्या. ज्यांना समजा पंच्याऐंशी प्लस त्याचा फिक्स येतोच बघा, काही जर केलं तर चांगला लेखी असेल तर ते शंभर टक्के त्यांनी पुणे सुद्धा भरू शकता. ग्राउंड चांगलं पंचेचाळीस प्लस असेल आणि पंच्याऐंशी नव्वद असं मेरिट असेल लेखीचा तर त्यांनी शंभर टक्के ठिकाणी काय पुणे येथे भरून टाका, जर जे पूर्ण प्रॉपर असतील ते. आणि कधी कधी काय होतं या ठिकाणी बघा, गेल्या वर्षी तेहतीस लागला, त्याच्या गेल्या वर्षी एकशे पंचवीस सुद्धा या ठिकाणी मेरिट बऱ्यापैकी लागलो. म्हणजे या ठिकाणी काय होतं, तो पेपर सेटर आहे, पेपर सेटरवर सर्वात डिपेंड आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी पेपर कधी अवघड सोपड करतो, कारण काय होतं अवघड सोपड सोपा निघतो, कारण ते पेपर सेटर या ठिकाणी सर्व गोष्टी या ठिकाणी डिपेंड असतात. तर यावर्षी एस पी कोण असेल, काय पेपर सेटर कोण असेल हे जर माहिती मिळाली तर आपण ते सुद्धा चॅनलला लवकरच या ठिकाणी टाकू. म्हणजे त्यांनी यापूर्वी सुद्धा कोणत्या जिल्ह्याला पेपर कसा सेट केला होता हे सुद्धा महत्वाचं आहे. त्या जिल्ह्याचा पेपर कसा सेट केला होता आणि त्यांचा त्यांचे कोणत्या माइंडसेटने चालतात की त्यांचं कोणत्या विचारधारेने ते पेपर सेट करतात हे सुद्धा आपल्याला महत्वाचं त्या ठिकाणी असणार आहे. ते सुद्धा आपण चॅनलला नंतर समजल्यानंतर अपलोड करूच. पेपरचा इथे भरोसा नाही, लक्षात काय महत्वाचं सगळं ते आता सांगितलं, पेपरचा भरोसा नाही म्हणजे कधी अवघड सोपा अशा पद्धतीने या ठिकाणी निघतो, लक्षात घ्या. ज्यांचा चांगला अभ्यास असेल त्यांचा काही अडचण येत नाही. त्यामुळे सर्व विषयाला या ठिकाणी सारख्या प्रमाणे या ठिकाणी टायमिंग देणे गरजेचं आहे. गणित असो, मराठी असो, जीकेचे जे काही सब्जेक्ट आहेत, गणित, बुद्धिमत्ता, हे सर्व विषयाला तुम्ही सारखे वेटेज देऊन ठेवणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. कारण कधी कोणत्या विषयाचा तुम्हाला फायदा तोटा होईल सांगता येत नाही. पण स्त्रियासाठी अत्यंत महत्वाचं बघा या ठिकाणी ग्राउंडचं मेरिट तुमच्या ठिकाणी छत्तीस किंवा अडतीस अडतीस प्लस या ठिकाणी ओपनचं येत असेल तर त्यांनी काय केलं, आपल्या क्षमता ओळखून या ठिकाणी ज्या त्यांना फॉर्म भरणे गरजेचं आहे, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी लेखीसाठी पेपर तसाच सेम पॅटर्न असतो, पंच्याऐंशी प्लस मेरिट असेल तर त्या पद्धतीने सोपा अवघड या ठिकाणी काय असा निघतो, म्हणजे काय नेहमी या ठिकाणी पॅटर्न फिक्स नाही असं सांगायचं, लक्षात घ्या. ठिकाणी कधी कधी कमी जास्त सुद्धा या ठिकाणी मेरिट राहतं, म्हणजे पुरुषांपेक्षा या ठिकाणी मेरिट काय राहतं थोडंफार कमीच राहतं, लक्षात घ्या. मग पेपरचा इथे सुद्धा काय होतो भरोसा नाही, सर्व विषयाला तुम्ही त्याचप्रमाणे काही ठिकाणी सारखं वेटेज देणे गरजेचं आहे, लक्षात घ्या. कधी कोणत्या विषयाला जास्त विचारतील काही सांगता येत नसतं कोणत्या जिल्ह्याला, त्या पेपर सेटरवर डिपेंड आहे, लक्षात घ्या. जो पेपर सेट करणारा व्यक्ती आहे ना त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत, लक्षात घ्या. या ठिकाणी बाकीचे काय एक्स एक्स सर्व्हिसमॅन असतील, कुठलं प्रकल्पग्रस्त असतील असतील त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा याप्रमाणेच काही ठिकाणी आपल्या ज्या त्या गोष्टी आहेत योग्य क्षमता ओळखून करून जागा बघून आपल्या काष्टाच्या जागा बघून प्रकल्पग्रस्त किंवा कुठल्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या जागा बघून या ठिकाणी त्यांनी फॉर्म करणे गरजेचे आहे, लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं. आणि जे समजा आपलं प्रॉपर जिल्हा असेल तर त्यांनी त्या प्रॉपर जिल्ह्यामध्ये भरणे गरजेचे आहे. जर तुमचे लेखी चांगलं nine ninety plus eighty plus ninety पर्यंत जर लेखी असेल तुमचं आणि पंचेचाळीस प्लस जर तुमचं ग्राउंड असेल तर त्यांनी आपल्या प्रॉपर जिल्ह्यात किती कमी जागा असल्या तर तिथं त्यांनी भरू शकता, लक्षात घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा या ठिकाणी. आणि अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि ऑल जीकेचे आपण या ठिकाणी काही लेखी जीकेचे आणि मराठीचे ऑल लेक्चर या ठिकाणी आपण चॅनलला टाकणार आहोतच, लक्षात घ्या. Thank you.